तव तेजाचा एक अंश दे, तव धैर्याचा जरा स्पर्श दे, स्पर्शातून त्या दाही दिशा द्रुत उजळून टाकू पुसू पानिपत. जय शिवराय मित्रांनो, मी शिवव्याख्याता madhukar bodke आणि आपण वाचतोय डॉक्टर राज जाधव लिखित बर्हिजी नाईक ही कादंबरी. कथेचे निवेदक आहेत बर्हिजी नाईक. कुठल्याच कामात माझे मन लागत नव्हते. शिरप्या काकाचा इलाज करण्यात माझा वेळ जात होता. मी काजीबुवांकडून औषधांची खात्री करून घेत होतो. शिरप्या काका बरा होत होता, पण माझी मानसिक स्थिती कमालीची बिघडली होती. कारणच तसे होते. आठवडा उलटून गेला तरी जिवाजी माझ्याशी बोलत नव्हता. काकू तर माझ्याकडे बघत सुद्धा नव्हती. काकूने तर आईशी सुद्धा बोलणे टाळले होते. मला तिच्याकडे बघवत नव्हते. काय चूक होती तिची? ती सुंदर होती ही चूक होती की ती गरीब घराण्यात जन्माला आली ही तिची चूक होती? मागे कुठल्या कासिम खानने तिच्यावर अत्याचार केला होता तेव्हा मला आबरू ह्या शब्दाचा अर्थ माहीत नव्हता, पण आज त्याची किंमत सुद्धा कळत होती. त्या दिवशी बाबाजी पाटलाचा सरबत द्यायला गेलेल्या शिरप्या काकाला बाबाजी पाटील त्याच्या हातून सरबत घेताना बोलला होता, तुझ्या बायकोला कासिम खानने अडवली होती म्हणत्यात सगळे. कासिम खान सारख्या सरदाराला आवडली म्हणजे? जा तुझ्या बायकोला पाठव सरबत घेऊन, आम्हाला जे आवडेल ते घेऊ. त्यावर त्याच्यासोबतची मंडळी खदाखदा हसली होती. स्वाभिमानी शिरप्या काका मात्र बाबाजी पाटलावर बरसला होता. पाटील, जीभ सांभाळून बोला. शिरप्या काकाच्या फक्त एवढ्या वाक्यावर पुढे ते महाभारत झाले होते. शिरप्या काकाची काय चूक होती तेव्हाही आणि आजही? स्वतःच्या बायकोच्या आबरूला कोणी हात घालत असेल तर तिचा पती कसा काय गप्प बसणार होता? पण परिणाम काय झाला? दोन्ही वेळेस बिचाऱ्या शिरप्या काकाला गुरासारखे मारले. चापकाने त्याची कातडी सोलून काढली. आपल्या घरच्या बायकोच्या शिलाचे रक्षण करणे सुद्धा गुन्हा आहे, त्याची कोणीच नोंद घेत नाही. बाबासाहेब पाटलासारख्या हैवानाला कोणी जाब विचारत नाही, त्याला कोणी शिक्षा करीत नाही. शेकडो लोकांच्या गर्दीत काकूच्या पाठीत किती निर्दयपणे त्याने लाथ घातली आणि त्याच जागी आपली आई असती तर, आई असती तर. अरे खंडोजी, काकू तुझ्या आईपेक्षा कमी आहे का? आई नंतर तिनेच तर तुला सांभाळले, खाऊ पिऊ घातले. आणि शिरप्या काका किती आधार दिला त्याने तुला, वेळोवेळी मार्गदर्शन केले. जरा विचार कर, जेव्हा तुझ्या सोबत कोणीच नव्हते तेव्हा शिरप्या काका आणि काकू तुझ्या सोबत उभे राहिले. जिवाजी तुझ्या लहान भावासारखा आहे, काकू तुझ्या आईसारखी, आणि शिरप्या काकाने तर कधीच बाची कमी भासू दिली नाही.
त्या काकांनी तुला ताकद कमवायला सांगितली, लढायला शिकवले आणि तुझी तीच ताकद आज त्यांना गरज असताना कामी आली नाही. तुला सगळे बलवान समजतात. काजीबुवा म्हणतात तू सैन्यात जा, जिथे तू दहा दहा शत्रूंना एकटा पाणी पाजशील. काय उपयोग या ताकदीचा? छे, आपण ऐकायला नको होते आईचे. शपथ वगैरे काही नसते. मी का थांबलो? मी त्यांना अडवले सुद्धा नाही. नाही, अजून वेळ गेली नाही. मी शांत बसणार नाही. मी त्या नराधमाला त्याच्या पापाची शिक्षा देणार ठरले. मी त्याला त्याच्या घरात घुसून मारणार. परिणाम काही झाला तरी चालेल. माझा निर्णय झाला होता. मला काही सुचत नव्हते. मी काजीबुवाकडे कित्येक दिवसापासून गेलो नव्हतो. दिनकर पंतांच्या घरी तर मी जाणारच नव्हतो, कारण दिनकर पंत तेथे असताना त्यांनी काहीच केले नाही. तो राग माझ्या डोक्यात खदखदत होता. दिनकर पंतच काय, तिथे हातबल होऊन उभे राहून तमाशा बघणाऱ्यांपैकी कोणाचेच तोंड बघायची मला इच्छा नव्हती. शिरप्या काका बोलला होता, आपला कोणी वाली नाही, आपण आपली ताकद कमवायची. आपल्यावर अन्याय झाला तर आपण तो सहन करायचा नाही, तर पेटून उठायचे. त्याने तेच केले होते. भलेही त्याची ताकद कमी पडली होती, पण त्याने जे होत आहे ते निमूटपणे सहन केले नव्हते. अन्याय करू पाहणाऱ्याला त्याने अडवले होते आणि त्याची जबर शिक्षा त्याला भोगावी लागली होती. परंतु आता या अन्यायाचा शिरप्या काकाचा, काकूचा, सर्वांचा बदला मी घेणार. एरवी रात्र न झोपणारा मी त्या दिवसापासून तर रात्र रात्र अंथरुणावर पडून तळमळत होतो. ठरवलेली कामगिरी फत्ते कशी करायची याचा विचार करत होतो. झोप लागेना. तळमळ वाढू लागली म्हणून तडक उठून जंगलात जाऊन सराव करण्याचा विचार केला. बाचा भाला आणि काजीबुवाने दिलेली ती नामी तलवार घेऊन मी जंगलात निघालो. आखाड्याच्या जवळ आल्यावर तेथे आधीपासून कुणीतरी सराव करत आहे असे लक्षात आले. कोण असेल या विचाराने जवळ गेलो. रात्रीच्या अंधारात स्पष्ट दिसत नव्हते. अगदी जवळ गेल्यावर मी त्याला ओळखले. तो जिवाजी होता. त्याची तलवार प्रथमच इतकी निखरलेली पाहून मला कितीतरी आनंद झाला. इतके मन लावून सराव करताना त्याला मी कधीच पाहिले नव्हते. मागच्या काही दिवसापासून तो नियमित येथे येत असावा. अन्याय झाल्याशिवाय माणूस पेटून उठत नाही. त्याने अचानक सराव थांबवला. त्याला माझी चाहूल लागली असावी. मी ओरडलो, कोण आहे? मी त्याच्या समोर आलो. त्याने मला ओळखले. माझ्याकडे बघितल्यावर त्याने त्याचा सराव थांबवला. आपली तलवार त्याने म्यानात टाकली.
लाकडी तलवारी बांधल्या आणि मला काही न बोलता तो निघून गेला. इतके दिवस झाले तरी त्याचा माझ्यावरचा राग निवळला नव्हता. जीवा बोलणार नाहीस वय? मी त्याला कितीतरी भावनिक साथ घातली. आम्ही फक्त घरच्या माणसाला बोलतो. एक क्षणही न थांबता जीवा तुटकपणे बोलला आणि चालू लागला. ते बोलणे ऐकून माझ्या काळजाला पीळ पडला. त्याच्या बोलण्याचा मला राग आला नाही. त्याचा माझ्यावर राग साहजिक होता. एकदा माफ कर मित्रा, म्या आईच्या शपथेला बांधलो होतो आणि मित्राच्या नात्याला नव्हताच होय रे बांधलेला. आई बापासारख्या काका काकूची धिंड निघायची वाट बघत होतास होय. जीवा थांबला. तो माझ्याकडे फिरला आणि रागाने बोलू लागला. त्या लोकांच्या गर्दीकडून काहीच अपेक्षा नव्हती खंडू. तिथं येऊन त्या हरामखोराला कोणी थांबू शकत होतं, त्याला अद्दल घडू शकत होतं तर तो तू होतास. फक्त तुझी तेवढी ताकद होती. मी किती अपेक्षेने तुझ्याकडे बघत होतो. तू येशील, काहीतरी करशील. तू धावून आला असता तर माझ्या अंगात सुद्धा हातीचं बळ आलं असतं. पुढे जे झालं असतं ते बघितलं असतं. आयुष्यात पहिल्यांदा आम्ही एकटे पडल्याची जाण झाली. पण आता ठरवलंय एकटं राहायचं, पण खंबीर राहायचं. असे म्हणत जीवा माझ्यासमोरून निघून चालला. माझ्याकडे त्याच्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर नव्हते. निघून चाललेल्या जीवाला मी ओरडून बोललो, जीवा, तुझ्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही माझ्याकडं, पण म्या निघालोय त्या पाटलाच्या त्या घरात घुसून मारायला. हे ऐकून जीवा पुन्हा थांबला. त्याने वळून माझ्याकडे पाहिले. तुला सांगणार नव्हतो गड्या, पण उद्या तिकडं काही बरं वाईट झालं तर तुला माहीत असावं म्हणून सांगितलं. आणि जमलं तर माफ कर जीवा. केलेल्या चुकीचा दंड देणार आहे मी त्या हरामखोराला आणि स्वतःला पण. जीवाजीने माझे बोलणे ऐकले. हातातील हत्यारे खाली टाकून दिली आणि धावत येऊन त्याने मला मिठी मारली आणि ढसाढसा रडायला लागला. तुला वाईट बोललो र, पण आईचा आणि बाचा चेहरा बघवत नाही. ते दोघं एकमेकाकडे सुद्धा बघत नाही. गावात बाहेर पडायला जागा उरली नाही. त्यांची काय चूक होती र? जीवा रडत रडत बोलत होता. देवासारख्या काकू काकूची काहीच चूक झाली नाही जीवा. त्यांची झाली त्याला त्याची शिक्षा मिळणार. तू घाबरू नगस, मी घेईल सगळं सांभाळून. फक्त आई आणि काका काकूंना काही सांगू नको. माझ्या मिठीतून त्याला सोडवत मी बोललो. जीवा डोळे पुसत बोलला, म्या बी येणार तुझ्यासोबत. जीवा कसल्या तरी निर्धाराने बोलला. मात्र मला त्याच्या सोबत घ्यायचे नव्हते. त्याची गरज नाही. मी काम निपटून वापस येतो. आणि नाही आलो, अरे तुला काही बी होणार नाही. जीवा मला मध्येच तोडत बोलला. आणि तू सोबत असताना मला बी काही होणार नाही. तुलाच माहीत नाही तू काय आहेस ते. जीवाचा माझ्यावर पूर्वीपासून खूप विश्वास होता. त्याच्या विश्वासाला मला तडा जाऊ द्यायचा नव्हता. त्याच्या डोळ्यात डोळे घालून मी बोललो, असं म्हणतोस, चल तर मग.